सगळ्यांना अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरी आणि पडली बघा. कुठं लागलं पिल्ला तुला?
डोळ्याला
डोळ्याला लागलं. लॉलीपॉप दिलं, शांत बसली.
नाच म्हणलं आपल्या याच्यावर आहे, भांड्यावर लग्नाच्या.
हा का?
हा
लग्नाच्या भांड्यावर आहे का?
हा.
आमच्या कोणाच्याच लक्षात नाही की बघायचं किंवा आईचं नानाचं लग्न कधी झालेलं?
आता ते मला कुठं ध्यान राहा लागलं एवढं.
तरी असं ना ध्यान तुम्हाला.
एखादा महिना, पुसाचा महिना, याचा महिना, त्याचा महिना, काहीतरी असं. तर नमस्कार मित्रांनो, आज विषय असा आहे की आईची आणि नानाची अॅनिव्हर्सरी आज आणि त्यांना माहीतसुद्धा नाही आहे आणि त्यांच्या माघारीच मी त्यांना आता केक घेऊन जातोय. आणि गिफ्ट तर काही घेतलं नाही सध्या मी, बघाल गिफ्टचं, कारण मी गेलेलो होतो बाहेर गावी, त्याच्यामुळे मला काही गिफ्ट आणता नाही आलं त्यांना. तरी बी मी केक घेऊन जातोय आणि त्यांना काही अपेक्षा पण नाही आहे, पण मी त्यांना लवकरच गिफ्ट देणार आहे त्या हिशोबानं. पण आता केक घेऊन जातोय, आता त्यांचं रिॲक्शन बघू आपण. आणि आज त्यांच्या आयुष्यातली मी पहिली अॅनिव्हर्सरी मी मी सेलिब्रेट करतोय, कारण आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं आणि त्याला सुद्धा माहीत नव्हतं त्या हिशोबानं. तर चला मी घरी जाऊन बघतो आता काय विषय आहे आणि काय नाही. काय
काय लिपस्टिक का? काय कुठे लावते ते? कुठे लावते?
कुठं लावायची?
कुठं लावायची?
काय ते काय काय म्हणते त्याला? लिपस्टिक तुला लावायची? पावडर लावायचं? तू तयारी कशासाठी करायली? काय करायचं तुला?
नवी नवी साडी नेसली ती. नवी साडी नेसले. मी चालले कारल्याला, कारल्याला.
आई चालली आहे बघ, आई चालली भोर.
हा चालले मी आता. अरे थैली घेऊनच निघाली रस्त्याच मी अडकिवली. प्रांजलचा त्यांचा फोन आला तर प्रांजलचा आम्ही व्हिडिओ कॉल आला ना, म्हणे येते का कारल्याला?
हा.
म्हणे आजी आजी चाल. थैली घेतली निघाली, तिथं रोखलो आम्ही दोघी जणी.
होय, कारल्या चालली होती तू?
कोणाकड?
कोणाकडे जायचं? आवनी सोबत.
अवनीकड. आजी काय माहितीये का आज?
काय मग काय माहिती.
त्यांना कसं काय माहित नाही? नानाचं लग्न कधी झालेलं माहितीये का?
नानाच
हा, आईचं नानाचं लग्न कधी झालेलं?
आता ते मला कुठं ध्यान राहा लागलं एवढं.
तरी असं ना ध्यान तुम्हाला.
एखादा महिना, पुसाचा महिना, याचा महिना, त्याचा महिना, काहीतरी असेल ना तर.
आजी, तुम्हाला शंभर वर्षाचं ध्यान राहत आणि हे नाही राहणार का?
आ
तरी आहे का काही आठवतं का?
काय बापा काय सांगू आता, मला नाही ध्यान.
का उन्हाळा का पावसाळा का हिवाळा होता?
वैशाख होता का पाऊस होता?
उन्हाळाच होता.
हा
हा,
नाना तुम्हाला कधी माहित होतं?
वैशाख महिना होता.
वैशाख महिना होता म्हणजे म्हातारी.
वैशाख.
हा हा, वैशाखच.
बरोबर आहे काय?
वैशाखच असतं ना मे मध्ये.
वैशाखच महिना सुरू आहे.
आमचं तारखेला तेच आहे.
मग तेच म्हणलं, ते तुम्हाला माहीत आहे का नाही?
आमच्या बरोबर तीन दोन लग्न झालेले.
कोण?
लतीचं कुंड्याच्या
ना नाही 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 नामदेव खरात आणि कृष्णामाई.
आणि या याच्या कुंड्याच्या लताचं
तर मित्रांनो, असा विषय आहे की का म्हणजे आम्ही घरात नानाचा आणि आईचा लग्नाचा वाढदिवस आज पहिल्या वेळेस सेलिब्रेशन करतोय, कारण आम्हाला सुद्धा डेट माहीत नव्हती.
बस बस.
पण आई कशी सांगितली तू डेट?
सहज म्हणलं आपल्या याच्यावर आहे, भांड्यावर लग्नाच्या.
हा का,
हा
लग्नाच्या भांड्यावर आहे का?
हा.
आमच्या कोणाच्याच लक्षात नाही की बघायचं किंवा हे. आम्ही बड्डे पण विचारतोय तर बड्डेची डेट माहीत नाही, नाही का तुम्हाला? तुम्हाला माहित आहे ना ना तुमच्या टी सीवर आहे वाटतं नाही का?
हा मग नाही, लग्नाची
नाही, पण टिश्यूवरती खरंच टाकलेली आहे का अशी ऐन वेळेवर टाकलेली?
नाही, खरे ते शिवाय.
ए काय नाही
तुमची काय आहे बड्डे डेट?
बास बासष्ट एक दहा बासष्ट.
एक मे, एक दहा बासष्ट आहे का?
हां, ऑक्टोबर समजा.
आणि आईची?
हा.
आई आईची नाही माहिती आईला. हे बघा, आणि
माझे सदुसष्ट तुझा वर्षी जन्म आहे माझा. पण ते
एक हे फक्त अॅनिव्हर्सरी फक्त भांड्यावर तारीख आहे,
तुझा फोटो
हा
म्हणून आमच्या तिच्या बी लक्षात आलं, ते बी तिच्याच लक्षात आलं.
त्यामुळं आम्हाला लक्षात आली ती.
हा
तुमचा फोटो घालायचा
त्र्याऐंशी आहे ना वर्ष, त्र्याऐंशी आहे.
आज काय आहे? आज काय आहे? आज काय आहे?
पाचवा महिना पाचवाच आहे ना.
आईला काय म्हणशील? इकडे इकडे.
इकडं. हे
आईला नानाला शेक हँड कर. आईला नानाला जाय शेक हँड कर.
शेक हँड कर, हॅपी अॅनिव्हर्सरी म्हण, हॅपी अॅनिव्हर्सरी म्हण, म्हण हातात
हा म्हण. शेक हँड ह्या हातानं, ह्या हातानं कर, त्या हातानं कर.
नाही, त्या त्या त्या
हा
म्हण, हॅपी अॅनिव्हर्सरी, हॅपी अॅनिव्हर्सरी म्हण,
म्हण हॅपी अॅनिव्हर्सरी नाना.
आईला म्हण,
आईला हाय हॅपी अॅनिव्हर्सरी आई.
ह्या हातानं म्हण, ह्या हातानं, ह्या हातानं, ह्या हात, हा हा हॅपी अॅनिव्हर्सरी आई
ह्या ह्या आता ह्या आता ह्या हा
आई आई.
म्हणण्याचा प्रयत्न करती, पण मला नाही. त्या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. काय
हा आजी तुम्हाला बी.
हॅपी बर्थडे म्हण आजीला.
हॅपी बर्थडे हो.
सगळ्यांना बोलण्याचा प्रयत्न करती, बोलता येत नाही पण <laughs> वाक्य पूर्ण करती.
इकडं मला शेक हँड कर.
आणि ह्या अॅनिव्हर्सरी आमच्या म्हणजे आता जसं कळतंय ना तसं पहिल्या वेळेस आम्ही सेलिब्रेशन करतोय. इथं आलो म्हणून नाही सेलिब्रेशन.
ती
बघा एवढी इकडं तिकडं पळ, शेक हँड करत होती सगळ्यांना अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरी, आणि पडली बघा. कुठं लागलं पिल्ला तुला?
डोळ्याला
डोळ्याला लागलं. लॉलीपॉप दिलं, शांत बसली. कुठं कुठं
नाकाला लागलं कुठं?
आई तिथं हळूच डोळे पुसता सॉफ्ट कपड्याने.
नाताला पण लागलं. इथं पडली ना तू?
जाऊ दे, आपल्याला लिपस्टिक लावायची. इकडे ये तू, एक लिपस्टिक लावून देतो मी तुला. इकडे ये, इकडे चल,
तिला झेंडूबाम ला लावायला
लावला.
चल इकडे.
नव्हता पाहिजे, झेंडूबामच ला तिला ते लावल्याशिवाय पण शांत होत नाही.
हा, डोळ्याला पाणी येतं त्यानं पा
पण झाली ओके.
तू काहीतरी काही लावलं ना.
तेव्हाच बरं वाटतं
आप्या केक खातो ना तू?
सोड ना ते काय लागलं.
केक खातो ना?
खातो.
हां खातो, जास्त रडत नाही.
हा
पडल्यावर पण जरा जोरातच पडली. पण इथं तिचं तसंच आहे, पळत राहती पळत राहते आणि पडती.
हा पळतच राहते बाबा.
तिला
अरे शर्ट शर्ट आण ना वर, कुठं कुठे शिकतो
इथंच आहे का?
आनंद ना वैष्णवी आनंद ना.
खाली आहे.
हा इथंच आहे. ते पण पिशवी काढली.
बरं झालं थोड्यातच आटपलं, नाही तर रडली जास्त लागलं असतं तर परेशान झाली असती. पण सुजलं बिजलं काही नाही आहे.
नाही ती पिशवी.
पण इकडं तिकडं पळण्यामुळंच हे बाकी काही नाही. आणि ताईचा रोहिणी फोन आला होता का ना त्यांचा?
ते काय खाली ते आमचं तेवढीच पण नाही का गं?
आला होता का? आला होता फोन नित्ताईचा, रोहिणीताईचा?
कोणाचा? हा हा.
आजी यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज,
आणि
कोणाच्या?
नानाच्या नाईच्या.
बरं.
किती वर्ष झाले आज लग्नाला?
आता मला काय कळलं?
किती वर्ष झाले हो?
हा ना, त्र्याऐंशी झाले.
त्र्याऐंशी झालेलं आहे का?
सतरा सतरा पंचवीस तेवीस चाळीस आणि वरचे दोन.
बेचाळीस,
बेचाळीस.
चाळीस ते बेचाळीस वर्ष झाले लग्नाला यांच्या. आणि आज पहिला ॲनि पहिली Anniversary आहे.
एक्केचाळीस एक्केचाळीस वर्ष झाले.
एक
आता हे आजपासून
हा, बेचाळीसच झाले.
वैष्णवी तुला माहीत होता का?
हे दोन सतरा म्हणल्यावर
हा
हा, बेचाळीस,
मला नव्हतं माहित.
त्या दिवशी म्हटली होती ती, पण माझ्या लक्षात, मी आज गेलो
हो का त्या दिवशी?
बेचाळीसावा, फोर्टी टू.
होतो नगरला.
हम्म.
कोमल तुम्ही बघितलं असं ओमभाऊच्या व्हिडिओमध्ये, कोमलताईला
मला वाटलं होतं उद्या आहे, पंचवीस तारखेला.
नाही, मला अठ्ठावीस ला वाटलं होतं.
आणायला जायचं होतं.
नीताताईचा फोन आला
हा
मी अठ्ठावीस ला ऐकलं होतं,
माहित झालं.
नाही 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 आता त्या दिवशी नाही म्हणत मी चोवीस
आपण जालन्याला बोललो होतो ना.
हा लग्नाचे ते हे लग्नाचे म्हणते अक्काच्या तिथं होतो ना त्या दिवशीच म्हणली होती ती.
अक्का तिथं
अठ्ठावीस ला मी ऐकलो, मला वाटलं अठ्ठावीस लाच.
नाही नाही चोवीस
आणि पंचवीसला रोहिणी ताईची आहे ना उद्या?
नाही सत्तावीस नाही तर
नाही, नीताताई
उद्या नित्ताईची आहे ना?
उद्याच पंचवीस आहे सत्तावीस आहे बेटा पंचवीस आहे.
पंचवीस आहे, पंचवीस पंचवीस सत्तावीसला काहीतरी बड्डेचं काहीतरी असतं कोणाचं तरी.
देव्यानीच
देवयानीचा बड्डे.
हां त्याच्यामुळे मी कन्फ्यूज झालो. मला वाटलं की आईची पंचवीस तारीख आहे ॲनिव्हर्सरीची आणि मला आज जावं लागलं होतं तिकडं क नगरला कोमलताईला आणायला. त्याच्यामुळं मी गेलो, पण मला पण मग उशिरा कळालं. तेव्हा मी स्टेटस ठेवला आणि लगेच रात्री आलो सहा वाजता.
रिक्षाची डबी पाय बरं, रिक्षा डबी मागून
तर म्हटलं चला आज केक गिक घेऊन जायचं. ए विक्स आण तिला.
हा वर आहे काय काय
तर मी आता आग होती का? आग होती आता?
नाही ते झेंडूबामनं डोळ्याला पाणी आलं.
हां नाही, मला काय वाटलं तिच्या हातात ती लिपस्टिकची डब्बी होती ना, ती
नाही
पुढं होत
डोळ्याला लागली का काय तिच्या.
नाही नाही, ती बाजूला होती.
ती बाजूला होत
ती थोडीशी पडली, पण इथं थोडस किंचित थोडस हे झालं इथं
लागलं. हा जास्त दणकन नाही
हां नाही तेच आलं ना माझ्यात, हे
जास्त.
हा
आलं ना त्याच्यामुळे तिला लागले, बाकी काही नाही आहे.
हा
झाली आहे शांत. पण एवढी आज पळे ना, पळतच राहती पळतच राहती, इकडं पळ तिकडं पळ.
लिपस्टिक कोणाला लावायची?
आज तुम्ही आले नाही, आज लवकर जेवलो, बसू बसू कंटाळलो, नाही तर रोज
आम्हाला येळ बी आज मोठा गेला बाबा. आज आज मोठा येळ गेला. आज आम्हाला बारा साडे अकरा पावणे बाराला जेवणी झाली. तुमची वाट पाहू पाहू आम्ही एक दिवस वाजतोच. आज वरच मग तिने इस्त्री इस्त्रीला केली.
हां नाही वर मस्त लाईट बीट लावून द्यायचे, फॅन गिन लावून द्यायचं आणि वरच काही ना काही काम करत बसायचं. बघू आता आपण काही ना काहीतरी करण्याचं.
कुठं? इथं हे वर खाली खाली.
नाही नाही, खाली खाली ये इथं कॉर्नरला.
हा, हे हा तिथं.
कोणी मारलं पिल्ला?
इथं हे हे इथं.
काय आणलं? भाजी भाजी. तर आपल्याला हॉटेलमध्ये नाही जायचं होतं, घरीच मागवल्या आपण भाज्या. आणि घरी करण्यापेक्षा म्हटलं आजच्या दिवस आपण घरीच भाज्या मागवू, त्याच्यामुळं आपण घरी मागवून घेतल्या. आणि घरी करण्यापेक्षा नको म्हटलं. आणि बाहेर जायला पण सगळा पाऊसच चालू आहे. आजी बाहेर हॉटेलमध्ये जायचं, घरी जेवायचं?
बापू मला जेवता येईल का हॉटेल?
आजी कधीच हॉटेलमध्ये जेवल्या नसत्या.
काऊन नाही जेवता?
मग जेवलेच नाही मी.
आजी आमच्या कधीच जेवलेलं नाही हॉटेलमध्ये, पण आता लवकरच जेवतीन. आम्ही जाणार आहे बाहेर फिरायला त्यावेळेस, नाही का?
राशनला जाता जाता जेवलं होतं काय पण राशनला जाता.
कुठं राशीनला जाताना
हो आजी, राशनला जाताना होत्या ना तुम्ही, मग
हा.
हा होते.
तेव्हा जेवलो नाही का आपण हॉटेलमध्ये?
तेव्हा जेवला नव्हत्या का आजी तुम्ही?
भाजी घेतली होती काकानून पोळ्या घरच्या.
हां, पोळ्या घरच्याच होत्या, आम्ही भाजी घेतली होती.
शंभर वर्षाचं लक्षात राहत त्यांच्या आजीच्या, शंभर वर्ष वय जरी असलं तरी
लक्षात पूर्ण राहतं.
तुला नाही, तुला नाही, आजी आजीला.
आजीला कसं ध्यानात राहतं बघ बरं, कसं लक्षात राहतं.
आजीला केक देणार आहे तू? आजीला केक देणार आहे का?
तोंड पुसवायचं तिचं.
द्यायचं ना?
रुमाल आहे ना तिथं.
वैष्णवीला माहीत होतं, पण काय झालं तिच्याकडं फोटो नव्हता ना, आणि दोघांच्या जोडीनं फोटोच काढलेला नाही. लग्नातले फोटो काही माझ्याकडं मला भेटलेच नाही, आणि त्याच्यातच या दोघांचे फोटो होते, पण बड्डेचे असेच काढलेले होते. त्याच्यातून एक फोटो काढून मग तिला पाठवला, कारण फोटो असे दोघांचे काढायचं कधी कामच नाही पडत आणि काढायचा विषयच येत नाही.
आजी आणि तोंड पुसायचं, तोंड पुस खालून दाढीला ते.
पण आता व्हिडिओ व्हिडिओ चालू केले, त्याच्यामुळं आपण आता डेली समजा आता फोटो काढत असतो, व्हिडिओ काढत असतो, आजीचे फोटो.
आणि इकडून.
चल, आजीचा मेकअप करतो का तू? ए नको नको.
हा.
कुठं लागलं सांग बरं, कुठं लागलं तुला? प दे सगळ्यांना, प दे, प दे. आज झोपली पण नाही,
काय झाला
हे बघ प कशी देतात रानू, इकडे बघ, अशी करतात.
त्याच्यामुळं पण झोप आलेली.
हा
हुशार झाली तू आता. हाय कर सगळ्यांना, हाय हाय.
हाय कर तिकडे बघून.
आजीचा मेकअप करतो का तू?
आजीचा मेकअप कर बरं, आपल्या इथं आता काय बघ बरं,
आजीला आजीला आपल्या आजीचे फोटो काढ,
आजीला पावडर लाव,
आजीला पावडर लावायचंय.
आपल्या आजीचे. काय करायचं आपल्याला?
पावडर लाव.
नाटिकून नाही नसलंय म्हणा.
पावडरचा डबा कुठे
आजीला नऊ नऊ साडी का नाही दिली तू? आजीला नवीन नवीन साडी. हा
मला गाणं
ए घे.
का दाढी
नाही नाही नाही,
नाही.
तसं नाही,
तुला नाही, तुला नाही.
तुला नाही, तुला नाही, इकडे
तुला नाही.
हसल्यावर बी राग येतो, रागवल्यावर बी राग येतो, काही मेळच कळत नाही या पोरीचा.
तू डसली मला,
रागावल्यावर
डसली मला.
नाही, पावडर लाव ना आजीला.
एवढं लवकर नाही रडत, पण हसल्यावर लय लवकर रडत.
हा बिला
ते पावडरचा डबा असं असं तुला ते ते डबा ते.
पावडर लाव आजीला,
पडली म्हणून थोडी नाराज आहे आता.
घे पावडर, पावडर घे.
हा, दिलं.
नको मला.
मला लाव, मला लाव. आजी नको, आजी नको. हा लाव.
सगळ्यांचा मेकअप कर पटापटा, सगळ्यांना फोटो काढायचा.
आपल्या इथं काय आहे आज शानू दीदी? काय आज?
लाव पप्पाला.
हा छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. किती हुशार आहे शानू तू.
मेकअप करते तरी लागलेलं आहे रडून. आत्ताच हे झाली झाली मोकळी आता.
आजीला विचार बरं, नवीन नाटी कुठे आहे आजी?
हा, हे काय नवीन आहे?
उद्या घालून द्या हा आजीला नवीन आटी. तर आजीचा मेकअप करण्याचा. अरे हाताला तोंडाला लावत असते का ए.
Very good.
ते डबा द्या काका.
तरी बराच वेळ जागी राहिली कारण झोपायचा टाइम झालेला आहे.
लागल तिच्या डोकं.
कारण आज दिवस हा डोक्याला लागन
हा दोत्याला लागलं. कुठे लागलं बाळाला आमच्या?
हा धर. तर टाक, मी देतो ना तुझ्या हाताने.
नाही
तर स्वतःच्या हाताला पाहिजे.
लोकांच्या हाताने जेवण नाही.
हम्म
हा बस आता बस.
बस बस.
बस झालं, बस झालं.
हा आजीला हसा म्हणा आता फोटो काढायला.
आजीला हसा म्हणा, फोटो काढायचा आजीला.
इकडे बघून हसा दोघी, इकडे बघून हसा.
तिकडं तिकडं बघ, तिकडं बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ.
तिथं तिथं उभा राहा, आजीजवळ, आजीजवळ उभा राहा, आजीजवळ, आजीजवळ. हा
हा
हा हा असं इकडं.
इकडे.
हा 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 हा
हा.
हा, हसा हसा हसा
हसा आता दोघी जणी हसा.
<laughs>
हसा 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 म्हणा आधी अशी हा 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 करा म्हणते ती.
आजीला म्हणा हसा.
कसं हसाय, हसून दाखव आजीला कसं हसायचं तर.
कसं हसायचं सांग बरं आजीला.
कॅमेरा घेती आणि आजी म्हणते हसा, मोबाईल घेते. हसा म्हणा हसा.
हसा म्हणा, कसं हसायचं?
कसं हसायचं?
कसं हसायचं? हा तू हस.
नाही, तुला नाही, तुला नाही असं. हा, तो मला सांग बरं कसा.
हसल्यावर रागच येतो काही समज. आणि तुला कोण हसतं बाई? हसतो कोण तुला? मम्मी आहे हसती तुझी? तुला हसती का? तिचं घर कुठं बांधायचं?
हसू नको.
कुठं बांधायचं घर? उन्हात बांधायचं घर कोणाचं? मम्मी आईचं? हसती तुला? तर आता ओम भोंदे येणार आहे, आपल्याला लगेच तयारी करायची कारण ही पण झोपल आणि ते आले की लगेच आपण केक कट करू. कुठं कट कट करायचं रे, वरती का कुठं? वरती आहे मोकळं झाकळं वरच कर, पण आपल्याकडे ते टिपॉय नाही ना.
हा.
ठीक आहे नाही खुर्ची नाही ठेवायचं.
अरे यार खुर्ची स्टूल पण नाही आणि काहीच नाही आहे.
सारखं पाहिजे. भाजी कोणी केली?
तरी बघू आता काहीतरी ॲडजस्ट करावं लागणार आहे, काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल.
कोणती बोल?
मोठा डब्बा किती बांधला
टिपॉय होता का?
आहे का काचाचा एवढा मोठा?
हा डब्बाच घ्या आता.
ते ताट झाकण आणले नाही ते तिच्या.
हा
टिपॉय आणायला पाहिजे होता तर.
कवर
अरे काचाचं काहीच खरं नसतं राहिलं, काच सगळे फुटून गेले, डब्बे त्याचे म्हटले.
काची.
नको ना नाश करू.
आजी सोबत आली का? कोणा?
वाढदिवस कोणाचा आहे? कोणाचा आहे वाढदिवस? ए
ए आजीला
तो माझा आहे म्हणा, माझा.
आईचा.
आपलं आहे ना आजी?
आजी कोणाची आहे?
कोणाची आजी? तुझ्या आहे का माझ्या आहे?
आजी कोणाची आहे आपल्या? ए आजी कोणाची आहे?
मी त्या पप्पाची आजी. तू नाही, जा तिकडं तू. तू नाही,
कुठं जाय म्हणते आजी तुला? आजी काय म्हणते? जाय तिकडं म्हणून नाही म्हणा तसं.
त्या पप्पाची आजी आहे, ह्या पप्पाची आजी आहे मी, तू नाही.
हां,
माझ्याजवळ येऊ बी नको तू, येऊ नको, जाय तू तुपली.
माझ्या आहे म्हणा तुम्ही.
हा.
आहे का? तसं नाही करू ना. बापरे.
तुला भेटायला परी आली बघ, परी.
परी आली.
चल काढ चप्पल परी.
नाही आता आता
परीने नवीन चप्पल आणली.
नाही रे बाबा, जुनीच घातली आता.
दुसरी चप्पल आली.
जुनीच घातली का?
अरे पण ते आमच्या आवडीची काऊन नाही आणली रे बाबा?
त्याला चपलीचा पडायला लागली तिच्या. हा?
आमच्या आवडीची काऊन नाही आणली ती?
मग आता ती नाही सापडली, जी सापडली ती आणली बाबा.
हे बघा, हे यांच्यासाठी आम्ही थांबलो होतो.
ए परी ये.
फक्त केक पाहिजे आम्हाला. केक आहे का तुमच्याकडे?
केक नाही भाऊ आमच्याकडे.
कर तिला हाय कर ना, तिला हाय कर ना, सेकंड कधी तिला
शेक हँड कर.
शेक हँड करा, शेक हँड करा.
किती दिवसानंतर भेटायला लागले तुम्ही.
हां, खेळा तुम्ही दोघी जणी.
हा, उभी राह बाई, बाबा शाळेत जायचं ना तुला उद्या ब- बरी बरोबर शाळेत जायचं ना उद्या?
उभा राहा, उभा राह ना,
उभा राह, उभा राह.
उभी राह, उभी राह, उभी राह, उभी राह.
परीने चॉकलेट आणले.
राहू दे, राहू दे.
आमचं साखराचं पोत सांडलं होतं बाबा आता.
चॉकलेट आणले.
आव का?
असं आहे का?
असं रफ करून फरशी.
बैस परी इथं.
ते डिश चालू ठेवलं, डिश चालू ठेवलं टीव्ही मध्ये.
आत्ता आणले ते.
बस बस मांडीवर बैस.
हा, ते बंद केली होती टी व्ही. व्हिडिओ चालू आता चालू असता असताच.
तुझ्या आजीची कशी तर होऊन जात.
हा, बस.
अरे, साखर सांडली का? पडली का?
हम्म.
बस ना, बस ना, आजीजवळ बस ना, बस आजीजवळ.
बस ना आजी जवळ बस ना.
काय आहे खिशात?
काही नाही, डॉक्टरकडे गेलतो म्हणून तोंड जरा बारीक झाले.
अच्छा, कोणाला नेलं होतं डॉक्टरकडे परी तुला?
इंजेक्शन घेऊन आली काय?
औषध कोणाला घेतले आपण?
पिवला.
परीला.
बोल ना, बोल ना, बोल ना, तुला बोलता येत नाही का? बोल. एवढं काय लाजायला लागलीस?
ते इकडे जास्त बडबड करणार नाही, कारण इकडे सगळे नवीन आहे.
हा, बस बाई आजीच्या मांडीवर बस बरं.
गाडीत चांगली बोलू लागली.
इथं बस, इथं सानू जवळ बस.
सानू, तुला चॉकलेट कोण आणतं बाळा?
बस बाई.
चॉकलेट कोण आणतं तुला? हा,
चॉकलेट कोण आणतं पिला?
कोण आणलं चॉकलेट? मामा कोण आणले?
आंबे कोणी आणले होते काल?
हिळा दोन होय?
आंबे आंबे कोण आणतं सांग बरं.
हिळा दोन तीन बऱ्या ध्यान हो. ओम मामा, ओम मामा.
हो मामा.
आंबे कोण आणतं?
बोलू.
चाकू देऊ.
हे बघा, अशा प्रकारचा केक आणलेला आहे. बसा ना.
हा.
चल आई
हा.
चाकू आहे. काय बाई?
चाकू
हे काय आहे ना, आहे ना.
हाय ना, हाय ना चाकू पप्पा जो.
कोण कापणार केक?
अरे बापरे, अजून एक
केक कोण कापणार आहे? आई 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 आणि नाना.
हा इकडे इकडे बरं इकडे.
हम्म, तू इकडून इकडून ये परी, तू
हा
तू ये कोणी ये कोणी
जाय तिथं उभा राह. इकडून ये नानाकडून, इकडून राह.
स्टार्टिंग.
इथं उभं राहा, इथं इथं इथं
दोघींना आवड आहे. उभा राहा ना तिथं जवळ. हा
कापू का?
नाही ना, थांबा.
चला रे, ते आधी ओवाळायचं ना.
हा
जाऊ मागचं.
आता
हे बघ ना ओम.
बेस तो तो बेस.
ओम, हे बघ पालिकेत काम पैसे खाण्यासाठी काम.
हे बघा अशा प्रकारे तयारी झालेली आहे. हे असा केक.
इकडचा
हा हा हा
हे
कपाट हा कापून
थांबा.
चमचा आई, आई आणि नाना कापतील,
येते ना.
अरे मी हे आता पाहिलंय.
त्याच्यानंतर तू कापशील, हो ना?
हां जाऊ.
नाही, राहू दे, नाही.
तिथं नाही तिथं
दुसरं असं
ये कोणी
ते बघा अशा प्रकारे ओवाळणं चालू आहे.
दोघं व्हिडिओ घेता, एक फोटो घ्या ना.
इकडं बघ,
फोटो घे त्यांचे.
ते झाल्यावर इकडं बघ.
काऊन हसायली?
बघ आता इकडं बघा इकडं.
बघ इकडं.
केक कोण खाणार? कोण कोण खाणार केक? तू खायचं का? काय परी,
केक खायचा ना?
एवढं येडं केकच्या मागं.
हा.
इकडं
दीदी काय खायचं? बघा इकडे. हम्म. दोघींना घेऊन जा. छान छान.
बरी
तिला हा ते नको देऊ साखर त्यांना, ते केक खायचं आहे त्यांना, गोड नाही लागणार त्यांना.
नाही नाही ना.
हम्म?
सर्दी से परिंदा.
वरती बघ परी. परी कुठं गेली होती तू? कोणाच्या गावाला गेली होती?
मामाच्या.
मामाच्या?
मामाच्या.
हां
कोणत्या गावाला विचार बरं परीला, कोणत्या गावाला गेली होती तू?
हम्म, चला
हां
कोणतं गाव आहे परी, तुझ्या मामाचं गाव कोणतं आहे?
जरा इथून दोघ जण.
हां कापू का?
हा, हॅपी काय Anniversary.
Happy anniversary.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
परी काय वाजव.
हम्म. खाऊ घाला एकमेकाला.
हा, तू काप. हा, धर.
दाखवा इकडं. हम्म. तुम्ही खाऊ घाला नाना, नंतर आई खाऊ घाले.
नाही यांना. हा.
हम्म, आता एकमेकाला खाऊ घाला तुम्ही.
भाग्यश्री. तो भाग्यश्री पण म्हणतो, भाग्यश्री म्हणतो.
हसू नको.
हॉटेल ना.
हॉटेल भाग्यश्री. फोटो घेणार, फोटो घेणार रे बाबा.
घेतलं नाही, घेतलं नाही.
हम्म.
घेतलं का?
मी आडव्या याच्यातच घेतलं, व्हिडिओच्या याच्यातलेच.
फोटो
काय चालू केलं? फोटो काढायचा.
चला चला प- सानू, तू मम्मीकडून जा, तू मम्मीकडून
फोटो काढतोय मी.
हा, इकडे.
जा, मम्मी साईडला. हा, तिथे उभा राहा.
काढतो मी फोटो.
हा, इकडे बघा, चला. हा.
मांडीवर. अरे बापरे. हा हा, परी मांडीवर.
हा, बसा वहिनी.
खाली खाली बस. हम्म.
इकडे बघा सगळ्यांनी.
परी दिसती का रे?
परी दिसती दिसती.
हा, दिस.
कुठे आहे ती?
सानू, इकडे बाय.
थांब तिकडं बाय.
ओके.
निघलंय. नाही ना तू.
हा, जातो ना.
हम्म. आईला केक खाऊ घालतो तू.
ये इकडं परी.
तिथून झाकून झालं परीचं.
आली आली परी पण.
फोटो काढ, फोटो काढ.
उभा राहा रे आता, उभा राहूनच फोटो काढा.
एक मिनिट. हा.
बसून लय मोठं व्हायला लागले.
हम्म.